राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गंगाधर सिंग दीक्षित यांचं चरित्र भाग दुसरा. श्री गंगाधर काकांचा विवाह थोडा उशिरा झाला. श्री क्षेत्र पंढरपूर इथं ताकपिठ्या विठोबापुढे इसवी सन एकोणीसशे बेचाळीस साली सौ गिरिजाबाई यांच्याबरोबर विवाह झाला. त्यानंतर त्यांना यथावकाश मुलगा झाला, पण तो लवकरच निवर्तला. याचं गंगाधर काकांना फार वाईट वाटलं. सौ गिरिजाबाईंना परमपूज्य नारायण महाराज यरगट्टीकर यांचा अनुग्रह प्राप्त झाला. श्री गंगाधर काका हे दरवर्षी मोठ्या थाटात श्री तात्यासाहेबांचा पुण्यतिथी उत्सव साजरा करत. या उत्सवाकरता हनुमान समाधी मंदिरात श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर, श्री नारायण महाराज यरगट्टीकर हे खास करून येत असत. तसंच चिमड महाराजांचे शिष्य श्री वामन भटजी बाळेकुंद्रीकर हेही महोत्सवाला येऊन पंधरा दिवस राहत असत. तसंच प्रामुख्यानं परमपूज्य गुरुवर्य श्री मामासाहेब दांडेकर, फुटाणे महाराज, नारायण महाराज मळणगावकर, पांडुरंग महाराज ताम्हणकर इत्यादी महात्मेही या उत्सवास येत असत. उत्सव काळात गंगाधर काका हे अनाथ आश्रमातील सर्व विद्यार्थ्यांना बोलावत असत. ही मुलं करुणाष्टके म्हणत असत. यानंतर सगळ्यांना दुग्धपान दिलं जाई. या पुण्यतिथी उत्सवात केळकर घराण्याच्या कीर्तनाचा पहिल्यापासून मान आहे. श्री गंगाधर काका यांच्या मनात श्री मामा महाराज आणि श्री दासराम महाराज यांच्याविषयी नितांत आदर आणि स्नेह होता. उत्सवातील शेवटच्या दिवशी लळिताच्या प्रसंगी ते फारच भावूक होत. श्री मामा आणि श्री दादा यांना ते प्रेमानं अत्तर लावीत. आरती झाल्यानंतर आता पुढील वर्षी कीर्तनास या असं प्रेमानं सांगत. विरह सहन न झाल्यामुळं ते श्री मामा आणि श्री दादा यांना सोडावयास घरापर्यंत येत. परत जाताना पुन्हा पुन्हा फिरून फिरून मागे पाहत. असे त्यांचे वेगळे ऋणानुबंध होते. इसवी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली गंगाधर काकांनी चिमड इथं साधू महाराजांच्या समाधीच्या मागे परमपूज्य श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर यांची समाधी स्थापन केली. त्यानिमित्त तिथं परमपूज्य श्री दासराम महाराजांचं समाधीसमोर कीर्तन झालं.
श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्या समाधीमागे औदुंबर लावण्यात आला होता. या औदुंबर वृक्षाला पारकट्टा करावा अशी इच्छा श्री दत्तात्रय कर्णेकर यांच्या मनात उत्पन्न झाली. त्याप्रमाणे त्यांनी गंगाधर काकांकडे परवानगी मागितली. त्यांनी लगेच परवानगी दिली. त्याप्रमाणे पारकट्टा बांधण्यात आला. याचा शुभारंभ दिनांक नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी सकाळी साडेसात वाजता श्री दासराम महाराजांच्या हस्ते नारळ फोडून झाला आणि परमपूज्य श्री अण्णांच्या हस्ते हळद कुंकू बुक्का फुले वाहण्यात आली आणि या पारावर तात्या मामा काका निजधाम असं खोदलेली पाटी बसवण्यात आली. तात्या म्हणजे श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस, मामा म्हणजे श्री मामा महाराज केळकर आणि काका म्हणजे श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर. या कार्यक्रमाला स्वतः गंगाधर काका आणि सौ गिरिजा काकू उपस्थित होत्या. उभयतांना हा कार्यक्रम बघून फार आनंद झाला. गंगाधर काकांना चालताना दोन माणसांचा आधार घेऊन चालावं लागे, पण या समारंभाला कुणाचाही आधार न घेता घरातून भराभरा चालत आले, याचं सर्वांना आश्चर्य वाटलं. परमपूज्य श्री अण्णांचा हात आपल्या हातात घेऊन गंगाधर काकांनी डोळ्यातून पाणी काढलं आणि गंगाधर काकांनी आपल्या परमपूज्य श्री अण्णांना मौज दिसती रे हे पद म्हणण्यास सांगितलं. यानंतर मात्र गंगाधर काकांनी अन्न पाणी कमी केलं. नुसत्या पाण्याच्या घोटावर ते चार पाच दिवस होते. कार्तिक वद्य एकादशी दिनांक सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीचा दिवस उजाडला. सकाळी गंगाधर काकांनी गिरिजा काकूंना बोलावलं आणि श्री तात्यांच्याकडं लक्ष द्या असं सांगितलं. त्यांच्या अंगातून घाम येऊ लागला. सायंकाळी गंगाधर काकांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण त्यांच्यावर उपचार होण्याच्या आतच त्यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी आपला देह ठेवला. त्यांच्या स्मरणार्थ समाधी मंदिरात तीन कमानींपैकी मधल्या कमानीत श्री गंगाधर काका यांच्या नावे दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी वृंदावन म्हणजे पादुका बसवण्यात आल्या. त्याची स्थापना चिमडचे श्री पांडोबा यरगट्टीकर यांच्या हस्ते करण्यात आली. हे होतं परमपूज्य श्री गंगाधर सिंग दीक्षित यांचं चरित्र भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.